एक लक्षात ठेवा, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था ते हरलेत अशा पद्धतीचं त्यांनी आज मान्य केलेलं आहे. ज्यावेळी आपला पराभव समोर दिसत असतो त्यावेळी कुठचं तरी कारण शोधायचं असतं आणि ते कारण त्यांनी आता प्रभाग रचनेमध्ये बघितलेलं आहे. ईव्हीएम मधलं जे कारण होतं ते बेसच्या मतपेढीमध्ये नेस्तानाबूत झालं, कारण बॅलेटवर मतदान घेऊन सुद्धा बीएसटी मधले 12,000 जे मराठी लोक आहेत त्यांनी सपशेल युबीटीला नाकारलं, 2,000 मतं देखील त्यांना पडली नाहीत. त्याच्यामध्ये तिसरं कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरं जात असताना कुठचं शोधायचं, तर त्याच्यामध्ये आता जे आपण सांगितलं की प्रभाग रचनेमध्ये जो प्रभाव आहे तो देवेंद्रजींनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी टाकलेला आहे. तेव्हा मला असं वाटतं की स्वतःचा पराभव हा समोर दिसत असल्यामुळं कुणावर तरी खापर फोडावा लागतोय, ते त्यांनी आता प्रभागावर फोडलेलं आहे.